वर्धा शहरात मराठी नवीन वर्षाची जय्यत तयारी सुरू. गुढीपाडव्याच्या पर्वावर पहाट पाडवा आयोजन. चैत्र मासारंभाच्या पर्वावर मराठी नवीन वर्षाच्या निमित्ताने वर्धा शहरातील प्रमुख सोशलिस्ट चौकात गुढीपाडव्यानिमित्त पाडवा पहाटचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भव्य स्कूटर रॅली काढण्यात आली. वर्धा शहरातील प्रमुख रस्त्यांवरून या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
राम मंदिर देवस्थान वर्धा आणि श्रीराम शोभायात्रा समिती या दोनच्या वतीने आज गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला प्रतिवर्षी आम्ही असा बाईक रॅलीचा कार्यक्रम आयोजित करत असतो. आता हा कार्यक्रम इथून न्यू इंग्लिश हायस्कूलमधून सुरू झाला आहे आणि निरनिराळ्या शहराच्या मार्गावरून फिरत केसरीमल कन्या शाळेमध्ये याचं समापन होणार आहे. सुमारे एक हजार वाहनं या रॅलीमध्ये राहतील अशी आम्ही कल्पना केली होती, पण आपण बघितलंच आहे की उत्साह लोकांचा किती आहे की अनेक महिला आणि सर्व प्रकारचे सर्व गावातल्या सर्व भागातले लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे, जागृती होते आहे. आणि उद्या पहाटे पाच वाजता हा पाडवा पहाटचा कार्यक्रम सुरू होणार आहे. यासाठी जी गायक मंडळी आहेत या संध्याकाळपर्यंत इथे येऊन पोहोचणार आहेत. उद्याच्या कार्यक्रमालाही पण आपले खासदार अमरजी काळे, आपले पालकमंत्री पंकजी भोयर ही सगळी मंडळी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला फार मोठ्या संख्येत म्हणजे आताच चार साडेचार पासूनच लोक तिथे पहाटे आंघोळ वगैरे करून एकत्र येतील. त्या त्या कार्यक्रमाचाही पण आपण आस्वाद घ्यावा अशी विनंती आहे.
झाली आहे म्हणजे आता पहिल्यांदा पूर्वज हे आहे म्हणून संध्या समाज आज आपला स्कूटर रॅली निघालेली आहे. ही लग लगभग एक घंट्याच्या आत केसरीमल कन्या शाळेमध्ये समारोप आहे. त्याच्यानंतर साडेआठ वाजता रात्री पावडा पाटापूजन राहते सोसायटी चौकात आणि सकाळी पावणे पाच वाजता कार्यक्रम सुरू होऊन जाईल. पहिले दीप प्रज्वलन होणार आहे, तिच्यात आपल्या खासदार साहेब राहणार आहे, आमदार हे पंकज भोयर राहणार आहे, मी उदय मेघे राहणार आहे, सयाजी महाराज राहणार आहे. असे चार पाच जण राहतील आणि इथून सुरुवात होईल पाच वाजता.